नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज मी चुक्याची गरगटी भाजी करणार आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी चुक्याची भाजी निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता ही बारीक चिरून शिजवून घेणार आहे. चुक्याची गरगटी भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ अर्धा तास झाला भिजवून घेतली आहे. भाजी चिरून घेतली आहे बारीक. यामध्ये एक ग्लास पाणी टाकून शिजवून घेणार आहे भाजी. भाजी शिजली आहे. आता यातील पाणी काढून घेणार आहे चाळणीत. मी भाजी ताटात गरगटणार आहे. यामध्ये एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, एक चमचा शेंगदाण्याचं कूट, अर्धा चमचा लाल मसाला घेतला आहे. छोटासा ग्लास घेऊन बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये एक जीव करून घ्यायचं आहे भाजी पूर्ण. भाजी छान एकजीव केलेली आहे. आता हे गरम पाण्यात काढून घेणार आहे भाजी. हे भाजीतलंच शिजवून घेतलेलं पाणी आहे, तर यामध्ये गरगटलेली भाजी टाकून घेणार आहे. अगोदर छान एकत्र मिक्स करणार आहे. आता फोडणी देऊन घ्यायचे. एक चमचा तेल घेतलेला आहे, लसूण टाकून घेणार आहे. फोडणीला फक्त लसूण हळदच टाकणार आहे. हिरवी मिरची, हळद टाकून घ्यायची. लसूण लालसर होऊ द्यायचा आहे. यामध्ये भिजवलेली शेंगदाणे आणि डाळ टाकून घेणार आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, कारण यामुळे भाजी खूप छान टेस्ट लागते भाजीला. फोडणीत छान भाजून घ्यायचे हरभरा डाळ आणि शेंगदाणे. एक पाच मिनटं कमी गॅसवर भाजायचे. छान भाजले आहे हरभरा डाळ आणि शेंगदाणे. यामध्ये आता गरगटलेली भाजी टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं मंद गॅसवर शिजवून घ्यायची आहे भाजी. भाजी शिजत आली आहे. मस्त खमंग वास सुटलेला आहे भाजीचा. तर या ठिकाणी आंबट चुका गरगटा भाजी तयार आहे. तर एकदा रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.